राज्यात थंडी कायम आहे. उत्तर महाराष्ट्रासह पुण्यात गारठा कायम आहे. मराठवाड्यात देखील पारा दहा अंशांच्या जवळ आहे. उत्तरेकडून गोठवणारी थंडी महाराष्ट्रावर धडकत असल्यानं अनेक जिल्ह्यात किमान तापमानामध्ये घट झालेली आहे. मुंबईतही थंड वारा वाहत आहेत. पुणे आणि लोणावळा परिसरातून मंगळवारी रात्री वाहिलेल्या थंडगार वाऱ्यामुळे मुंबईचा पारा सोळा पूर्णांक दोन अंश सेल्सिअस पर्यंत घसरलाय. मुंबईत गेल्या बारा वर्षात पहिल्यांदाच इतक्या नीचांकी किमान तापमानाची नोंद झाली आहे. धुळ्यात सर्वात कमी सहा पूर्णांक एक अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. तर सोलापुरातील जेऊरमध्ये सात अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलंय. मात्र विदर्भात तापमानात काहीशी वाढ झालेली आहे.
Zee चोवीस तास.